Photo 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 photo.
Sir, एक फोटो.
काय रे, काय बघतोयस?
नाही, सरांकडे बघतोय. सगळी लोक सरांसोबत फोटो काढतायत. मला पण आयुष्यात असं काहीतरी करायचंय की लोक माझ्यासोबत फोटो काढतील.
अरे, ही जी लोक आहेत ना, ती आत्ता येऊन फोटो काढतायत, पण ही प्रसिद्धी मिळवण्यासाठी आहे ना मी खूप मेहनत घेतली आहे. मी घाण घाण शिव्या शिकलोय आणि या शिव्यांच्या जोरावर मी माझा नवीन शो काढलाय, जिथं मी लोकांना बोलवतो आणि त्यांची आई बहीण एक करतो, स्वतः नागडा नाचतो, नंगा नाच करतो. कळलं का? तू काय केलं रे प्रसिद्ध होण्यासाठी?
मी पण वाद्य शिकतोय, नृत्य शिकलोय, मी थिएटर पण करतो.
अरे, ह्याच्यानी प्रसिद्धी नाही मिळत, तुम्हाला अश्लीलता करावी लागती तेव्हाच प्रसिद्धी मिळती.
नाही, मला चार दिवसांची प्रसिद्धी नकोय. आपल्या मोठ्या लोकांना कशी चार चार दशकांची प्रसिद्धी आहे, तसं मला आयुष्यात काहीतरी करायचंय.
अरे, आजच्या जेनजी जनरेशनला आहे ना अश्लीलता लागती, अश्लीलता, घाणेरडापणा, शिव्या, तेच दाखवायचं आणि प्रसिद्ध व्हायचं.
काय चार टाळ्या मिळवण्यासाठी तुमच्यासारखी हापापलेली मंडळी ज्या थराला जातीये ते जरा चिंताजनक आहे. काय अश्लील चाळे करून चार बिंडोक बघे जमा करायला फार डोकं लागत नाही. पाचशेच्या गर्दीपेक्षा पंधरा दर्दी बरे.
हा.
बघितलं का, लहान लहान मुलं पण फॅन आहेत आमच्या हिरोची.
मोठे झाल्यावर यांचा हिरो बदलला असेल.
त्याला कळलं मी काय होतो आणि मला पण कळलं की मी फक्त होतो, पण तो आहे आणि असणार आहे.